108 जे SOYBEAN होतं म्हटलं,
हां हां हां.
त्याला 36 पोते भरलं ते.
अच्छा, किती एकर लावलं होतं?
3 थैल्या पेरलं होतं 3 एकरामध्ये.
3 थैल्या 3 एकरमध्ये. किती किलोची बॅग होती?
22 किलोची.
अच्छा, म्हणजे 22 किलोच्या 3 बॅगा 3 एकरमध्ये आणि 36 म्हणजे इकडे 12चा उतार आला रे दादा.
हो हो. आणि त्याच दाणा आहे पूर्ण.
बापरे.
मी व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
हा, पाठव बरं. आणि अभिनंदन तुझं.
हो. धन्यवाद.
<laughs> कारण यावर्षी आपल्या कळंब, बाबुळगाव ह्या एरियामध्ये जर पाहतो म्हटलं, राळेगाव वगैरे इकडल्या परिसरामध्ये, तर यावर्षी काय म्हटलं येलो मोजॅक वगैरे याच्या त्याच्यामुळे चारकोल रॉट बुरशीमुळे 5, 6, 7च्या रेंजमध्ये ॲव्हरेज आहे.
हो हो.
फार क्वचितच एखाद्याला 8-10 लागलाच लागला समजा.
आमच्या इकडे 9च्या वरती गेलंच नाही कोणी, 9च्या खालीच आहे. 8, 7, 4, 3 असेच झाले.
हो का?
हो.
हो का? तसं ना, मी तर म्हणतो म्हणजे पहिल्यांदा 12 क्विंटलचा उतारा झाला वाटते तुला,
पहिल्यांदा SOYBEAN कधी झालंच नाही.
आहे का नाही?
10 पर्यंत झालं होतं.
हो ना, 10 म्हणजे मोठ्या मुश्किलनं कधी कधी होईल ते, म्हणजे पिकीच्या सालात.
हो, पिकीच्या साला.
यावर्षी तर आता नापिकीच्या सालामध्ये जर समजून त्याला 12 क्विंटलचा उतार आला तर अजून का पाहिजे राजा? नाही रे, ते व्हेरायटी चांगलीच आहे. INNOVEG 108 आहे ना, खरंच चांगली व्हेरायटी.
खूपच चांगले आहे.
हो, चला दसऱ्याच्या शुभेच्छा तुला आणि कुटुंबियाला सगळ्यांना.
धन्यवाद.
आणि दसऱ्याच्या दिवशी गुड न्यूज दिली, आनंद वाटला आणि मला एक समाधान वाटलं का चला आपण दिलेली व्हेरायटी तुला विश्वासानं नेली आणि त्याला आज एवढं उत्पादन आलं तर समाधान वाटते.
असं कोणाला झालंच नाही एवढं आमच्या भागामध्ये कुठेच.
हा ना, बरं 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 बरं.